Hello guys, welcome back to the new fresh video. Actually एक परत एक अजून एक गोष्ट झाली आता प्रमोशनची, की मी तुम्हाला जशी एक मागची व्हिडिओ बनवली होती त्यामध्ये सांगितलं होतं की आपलं पोस्टर रिव्हील झालं आहे. पोस्टर रिव्हील झालं, पोस्टर बघून एवढा आनंद झाला की ते तुम्हाला मी व्हिडिओमधून दाखवला व्यक्त करून. बट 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 फायनली एवढ्या म्हणजे आता जवळजवळ वर्षच ना, वर्षभरानंतर जी गोष्ट आम्ही स्क्रिप्टच्या पानांमध्ये बघत होतो आणि जी स्टोरी, जी जी फिल्म आम्ही आमची अशी बघून फील करून सगळ्या गोष्टी आमचे इमोशन्स त्याच्यात दाखवत होतो, ती गोष्ट फायनली व्हिज्युअल्समध्ये समोर आली आहे. कारण का काल म्हणजे 6 तारखेला आपल्या फिल्मचा एप्रिल मे 99चा पहिला टीजर रिलीज झाला आहे आणि टीजर म्हणजे फिल्मचं फर्स्ट लुक. सो सगळं जे काही दिसतंय ना ते खूप भारी वाटतंय आणि त्याच्यामध्ये Shriwardhan दिसतंय, म्हणजे kokan आहे, कोकणाचा अथांग समुद्र किनारा आहे, त्याच्यामधले काही समुद्रावरचे सीन्स आहेत, त्याच्यामध्ये सगळ्या ज्या गोष्टी दिसत आहेत ना, एक कोकणाचं सुकून आहे आणि वाईब आहे, वाईब आहे, वाईब आहे. <laughs> खरंच हे जे पहिल्या वेळेला बघितलं ना तेव्हा हे 3 शब्द डोळ्यासमोर आले की वाईब तो है. जर तुम्ही तो फिल्म आता तुम्ही अजून टीजर ज्यांनी बघितला नसेल, मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक तुम्हाला दिली ऑलरेडी, ती तुम्ही नक्की चेकआउट करा. टीजर प्रत्येकाने बघा, कारण का टीजर बघितल्याच्या नंतर तुम्हाला kokan दिसेल, तुम्हाला तुमच्या ना मी काही सांगत नाही, तुमच्या सगळ्या गोष्टी त्या तुम्हाला एका टीजरमध्ये बघायला मिळतील. आता हळूहळू सगळ्या गोष्टी येतच जातील, पण आपल्या फिल्ममध्ये जे जे काही आहे ते आपण एकदा सगळं रिव्हील नाही करत आहोत. त्याच्यामुळे टीजरमध्ये जे तुम्हाला दिसलंय ती फक्त एक पहिली झलक आहे, जी झलक बघून तुम्ही सुखावणार आहात, कारण का ती आहेच सुखावण्यासारखी. आणि दुसरी गोष्ट अशी की फिल्ममधले कुठलेही चेहरे रिव्हील नाही झालेत अजूनपर्यंत. तुम्ही बघितलं असेल की फिल्ममध्ये फक्त तुम्हाला एक BGM दिसतंय, बाकी तुम्हाला काही दिसत नाही आहे. आणि जे चेहरे आहेत ते चेहरे अजून तुमच्यापर्यंत नाही आलेत, ते गुलदस्त्यातच आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी की फिल्ममध्ये टीजरमध्ये मला काही नावं दिसत आहेत, ती नावं फक्त रिव्हील झालेत, ती तुम्ही जाऊन बघा नक्की की त्याचं काय असेल काय असेल. मी तुम्हाला काही सांगणार नाही, कारण का सांगूच शकत नाही आहे. पण जेव्हा तुम्हाला ते कळेल ना तेव्हा तुम्ही हा फिल्म नाही आहे, हा प्रत्येक एज गटातल्या माणसाचा एक काय आहे ते पण तुम्हाला मी सांगणार नाही आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाने हा टीजर जो पहिला आपला आला आहे तो टीजर जाऊन बघा, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची तुम्हाला लिंक आहे, टीजर बघा. आणि हळूहळू सगळ्या गोष्टी आता बाहेर येत आहेत, त्याच्यामुळे काहीच दिवस राहिलेत. 16 मेला चित्रपट प्रदर्शित होणार आहे, त्यामुळे पहिला टीजर बघा, टीजर बघून मग हळूहळू आमच्यासोबतच सगळ्या गोष्टी एन्जॉय करा. पण टीजर खूप कमाल झाला आहे, खूप कमाल झाला आहे, फील आलं आहे. प्रत्येकाने उन्हाळ्याच्या सुट्टींमधला जो सुखावा आहे ना तो ह्या एका टीजर बघूनच तुम्हाला एवढा मिळेल की फिल्म काय असेल त्याचा फक्त अंदाज लावा. सो बाकी गोष्टीसुद्धा येतील बाहेर, पण टीजर आलेला आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी आपल्याला जिथे जिथे टाकता येईल तिथे तिथे मी दिलेली लिंक तुम्ही शेअर करा, व्हॉट्सअपला शेअर करा, इन्स्टाला शेअर करा, फेसबुकला शेअर करा, जिथपर्यंत तुम्हाला पोहोचवता येईल तिथपर्यंत पोहोचवा.
सगळीकडे पोचवा. आपल्या रायगड जिल्ह्यात, kokan किनारपट्टीत, अखंड महाराष्ट्रात सगळीकडे पोचवा. कारण का हा सिनेमा जर तुम्ही बघाल ना तर तुम्हाला प्रत्येकाला एक आठवण जागी होईल. ती आठवण काय आहे ते तुम्हाला सिनेमा बघून कळेल. तोपर्यंत टीजर बघा, एन्जॉय करा. आवडला कसं ते इन्स्टा स्टोरीला टाकून सगळ्यांना tag करा. मला, अजिंक्यला, रोहनदाला, राजेश सरांना आणि आमच्या टीमला सगळ्यांना tag करा, कारण का तुमचे रिप्लाय टीजर बघून हे आम्हाला आले पाहिजेत. त्याच्यामुळे नक्की बघा आणि आम्हाला कळवा. तोपर्यंत स्टे ट्यून. डिस्क्रिप्शनमध्ये टीजरची लिंक आहे. April May 99, 16 मे बघायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत stay tune. Thank you so much for watching this video. Bye.
I'm working, I wanna be great, yeah. Working, I wanna be paid, yeah. Every decision I made, yeah. I ain't ever been afraid, nah. I'm always trying new things, yeah. That's how you grow and succeed, yeah. Man, you just gotta believe, yeah. So listen up while I proceed, yeah. Want a couple hundred grand, like, yeah. Got a couple hundred plans, like, yeah. Man, I do.